Nandurbar जिल्ह्यात अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे प्रचंड नुकसान झालंय. मात्र जिल्ह्याचे पालकमंत्री आणि कृषी मंत्री गेल्या 2 महिन्यांपासून जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेच नाहीत. त्यामुळे पालकमंत्री हरवलेत की काय अशी बातमी साम टीव्हीने दाखवली होती. त्यानंतर कृषी मंत्री 378 हेक्टर नुकसानग्रस्त भागाची पाहणी करणार आहेत. पालकमंत्री झाल्यापासून माणिकराव कोकाटे दुसऱ्यांदा जिल्ह्यात येत आहेत. आता राज्यभरातल्या आणखी काही घडामोडींचा आपण वेगवान आढावा घेणार आहोत टॉप 5 मधून. शेतकऱ्यांबद्दल केलेल्या वक्तव्यावरून अजित पवारांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना फटकारलेलं आहे. लाईटली बोलून कुणालाही दुखू नका असं अजित पवार म्हणाले. शेतकऱ्यांबद्दल आम्हाला आत्मीयता आहे असंही अजित पवार म्हणाले. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी फटकारल्यानंतर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना उपरती झालेले शेतकऱ्यांबद्दल अनावधानानं वक्तव्य केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या मानसन्मान दुखावला गेला असेल तर दिलगिरी व्यक्त करतो असं देखील कोकाटे म्हणाले. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा बागलाण दौरा आहे, मात्र शेतकऱ्यांकडून या दौऱ्याचा निषेध होतोय. कोकाटेंच्या वक्तव्यामुळे शेतकऱ्यांमध्ये रोष आहे. सटाण्याचे व्यंगचित्रकार किशोर मोरेंनी व्यंगचित्रातून कोकाटे यांना दौऱ्यावर जाताना तोंडावर पट्टी बांधून जा असा सल्ला दिला आहे. लातूरच्या निलंगा तालुक्यातील मसलगा गावात संतप्त शेतकऱ्यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारत दहन केलं. कृषी मंत्र्यांनी नाशिकमध्ये अवकाळी नुकसानीची पाहणी करताना शेतकऱ्यांच्या भावना दुखवल्याचा आरोप होतो. याचाच निषेध या आंदोलनातून करण्यात आला. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंविरोधात यवतमाळमध्ये शिवसेना ठाकरे गट आक्रमक झाला. भर चौकात कृषी मंत्र्यांचा पुतळा फासावर लटकून जोरदार आंदोलन करण्यात आलं. शेतकऱ्यांबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे संतापलेल्या आंदोलकांनी मुख्यमंत्र्यांनी कृषी मंत्र्यांचा तत्काळ राजीनामा घ्यावा अशी मागणी केली. माणिकराव कोकाटे यांच्या वक्तव्याविरोधात धुळ्यात ठाकरे गट आक्रमक झालेला आहे. झाशी राणी पुतळा परिसरामध्ये कोकाटे यांच्या प्रतिमेला जोडे मारत ठाकरे गटाच्या वतीनं निषेध आंदोलन करण्यात आलं. आता पाहूयात मराठवाड्यातील टॉप 5 बातम्या. संभाजीनगरमधल्या मयूर पार्क परिसरात एकावर चाकून हल्ला झालेला आहे. किरकोळ वादातून हल्ला झाल्याची माहिती मिळते. हल्ल्यात विशाल भोसले नावाचा तरुण जखमी झालेला आहे. वरुण भिल्लारे असा हल्ला करणाऱ्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी आता हर्सुल पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद झाली.
छत्रपती संभाजीनगरात भर चौकात कुख्यात गुन्हेगारानं रिक्षा चालकावर कोयत्यानं हल्ला केलाय. पोलिसांनी दहशत माजवणाऱ्या कुख्यात गुन्हेगाराचा 12 तासातच माज उतरवलाय. ज्या चौकात कोयत्यानं हल्ला केला त्याच ठिकाणी पोलिसांनी गुन्हेगाराची धिंड काढलेली आहे. सय्यद फैजल उर्फ तेजा असं या हल्लेखोराचं नाव आहे. लातूरमध्ये पोलिसांनी एका चोराची चक्क पाण्यानं धुलाई केली आहे. जनावरांची चोरी करणाऱ्या चोराला पकडण्यासाठी पोलिसांनी फिल्डिंग लावली, मात्र हा चोर गटारात लपला. पोलिसांनी या चोराला ताब्यात घेतलं आणि मग चक्क वॉशिंग सेंटरवर पाण्यानं धुलाई केली. बीड जिल्ह्यातील धावडी गावात एकाच दिवशी 2 दुर्दैवी घटना घडल्या. 2 वेगवेगळ्या घटनांमध्ये 2 युवकांचा मृत्यू झालाय. यात एका घटनेत एकानं आत्महत्या केली तर दुसरा युवक तलावात पोहण्यासाठी गेला असताना बुडाला. तुळजाभवानी मातेच्या चैत्र यात्रेच्या पार्श्वभूमीवर शुक्रवारी पहाटे तुळजाभवानी मंदिराचं महाद्वार भाविकांसाठी बंद करण्यात येणार आहे. यात्रा कालावधीत भाविकांना बीडकर पायऱ्यांवरून मंदिरात सोडण्यात येणार आहे. दरम्यान 12 एप्रिल रोजी मंदिरात पौर्णिमा साजरी करण्यात येणार आहे. मराठवाड्यानंतर आता आपण पाहूयात विदर्भातील टॉप 5 बातम्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाशिम दौरा रद्द करण्यात आला आहे. हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यानं पोहरादेवी येथील मुख्यमंत्र्यांचा दौरा रद्द करण्यात आला आहे. देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या पत्नी अमृता फडणवीस श्रीराम नवमीनिमित्त आज पोहरादेवी येथे नतमस्तक होणार होते. नागपूर शहरात झालेल्या हिंसाचारातील पीडितांना जिल्हा प्रशासनाकडून मदत निधी त्यांच्या बँक खात्यात टाकण्यास सुरुवात झालेली आहे. या हिंसाचारातील मृत इरफान अन्सारीच्या कुटुंबाला 5 लाखांची आर्थिक मदत जाहीर झालेली आहे. तर घराच्या नुकसानीपोटी 20,000 रुपयांची मदत शासनाकडून देण्यात आली. नागपूरमध्ये बेवारस कुत्र्यांच्या हल्ल्यात घटनांमध्ये वाढ झाली, त्यामुळे महापालिकेच्या 5 रुग्णालयात जवळपास 700 लोक उपचार घेत आहेत. तरी प्रशासनाकडून ठोस उपाययोजना केली जात नाही, त्यामुळे नागरिक संतापलेत.
वाशिमच्या कारंजामध्ये महात्मा फुले चौकातल्या महावितरणच्या डीपीला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. यावेळी अग्निशमन दलानं अग्नीवर नियंत्रण मिळवलं, मात्र डीपी जळून खाक झाली. त्यामुळे या भागातील वीज पुरवठा खंडित झाला. अकोल्याच्या प्रभू श्रीरामाच्या मंदिरात राम भक्तांनी मोठी गर्दी केली. यात्रेनिमित्त मंदिराचा गाभारा सजवण्यात आलाय. तसंच भाविक रामचरणी कमळाचं फूल अर्पण करताना दिसत आहेत. आता पाहूयात पश्चिम महाराष्ट्रातील टॉप 5 बातम्या. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी महाविकास आघाडीवर गंभीर आरोप केलेला आहे. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांना जेलमध्ये टाकू, त्यांना बर्फाच्या लादीवर झोपून मारू, एवढी हवा यांच्या डोक्यात गेली होती, अशा शब्दात एकनाथ शिंदेंनी मविआच्या नेत्यांवर हल्लाबोल केलाय. यावर्षी आम्हाला थोडं थांबायला सांगितलं असल्यानं यंदा काही करू शकलो नाही, पण जून नंतर मात्र कामांचा पाऊस पडतो असं आश्वासन सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी दिले. दरम्यान शिवेंद्रराजेंच्या या वक्तव्याची राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. सोलापुरातील करमाळा तालुक्यात किरकोळ कारणावरून पत्नीची हत्या करून पतीने आत्महत्या केली. वाद विकोपाला गेल्यानं पतीनं टोकाचं पाऊल उचललंय. युवराज आणि रुपाली शेरे असं या दाम्पत्याचं नाव आहे. आई वडिलांच्या या भांडणात 4 वर्षांची चिमुकली पोरकी झाली. सोलापुरातील सांगोला तालुक्यातील अनेक गावांना वादळी वारे आणि अवकाळी पावसाचा फटका बसला. यात पेरू, आंबा या फळबागांचं नुकसान झालंय. तसंच दिनकर पवार या शेतकऱ्याचं पॉली हाऊस देखील जमीनदोस्त झालंय. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी पंढरपूरमध्ये बांधलेल्या पुरातन राम मंदिरात किरणोत्सव झाला. चंद्रभागेच्या तीरावरील होळकर वाड्यातील राम मंदिरात वर्षातून केवळ रामनवमीच्या दिवशीच किरणोत्सव साजरा होतो. या प्रकाशानं संपूर्ण मंदिर उजळून निघालं.
आज रामनवमी आहे. या शुभ दिवशी समोरच्या खिडकीतून ऊन येत असतं. बरोबर सकाळी 6:30 ते 7.
आता पाहूयात उत्तर महाराष्ट्रातील टॉप 5 बातम्या. देशाचे कृषी आणि ग्रामीण विकास मंत्री शिवराजसिंह चौहान हे 7 एप्रिलला Nandurbar च्या दौऱ्यावर येणार आहेत. ते किसान ज्ञान संवर्धन केंद्र आणि महिलांसाठी तंत्रज्ञान पार्क या वास्तूंचं लोकार्पण करणार आहेत. दरम्यान शेतकरी मेळाव्याचं देखील यावेळी आयोजन करण्यात आले. जळगावच्या सराफ बाजारात सोनं चांदीच्या दरात मोठी घसरण झाली आहे. गेल्या 3 दिवसात सोन्याचे दर हे 3113 रुपयांनी घसरले. चांदीचे दर देखील तब्बल 12,360 रुपयांनी कमी झाले. धुळ्यात 42 अंश सेल्सिअस इतक्या उच्चांकी तापमानाची नोंद करण्यात आली. अवकाळी पावसानंतर पुन्हा उन्हाचे चटके बसू लागले, त्यामुळे रस्त्यावर शुकशुकाट बघायला मिळतोय. तसंच यापुढे तापमानात वाढ होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली. रामनवमीनिमित्त धुळ्यातील फुलवाला चौक परिसरात रामाच्या प्राचीन मंदिराची सजावट करण्यात आलेली आहे. मंदिराला विद्युत रोषणाई आणि आकर्षक फुलांची सजावट आहे. दरम्यान भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी दिसून येते. रामनवमी निमित्तानं Nandurbar जिल्ह्यातल्या नवापूर शहरात महिलांनी मोटरसायकल रॅली काढली. लाईट बाजारातून श्रीराम मंदिरात या बाईक रॅलीचा सांगता झाली. यानंतर महिलांनी श्रीराम मंदिराजवळ गरबा नृत्य सादर करत रामनवमीचा उत्सव साजरा केला.
रामचंद्र भगवान के जय श्रीराम. अजय भाई.
उत्तर महाराष्ट्रानंतर आता कोकणातील टॉप 5 बातम्या पाहूया. सावंतवाडी तालुक्यातील बांदा शहर आणि परिसराला चक्रीवादळासह मुसळधार पावसानं झोडपून काढले. तब्बल 2 तास झालेल्या मुसळधार पावसामुळे झाडं उन्मळून पडलेत. काही वेळासाठी वीज पुरवठा खंडित झाला होता. मुसळधार पावसाचा केळी आणि काजू पिकाला फटका बसलाय. रायगडच्या महाडमध्ये अवकाळी पाऊस झाला आणि बस स्थानकात पाणीच पाणी पाहायला मिळालं. महाड एसटी स्थानकात रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे, त्यामुळे उंच सखल भाग निर्माण झालेला आहे. पावसानंतर बस स्थानकातील कंट्रोल केबिन समोर देखील पाणी साचलं.
रत्नागिरी जिल्ह्याच्या पाणी टंचाईच्या झळा आता जाणू लागलेल्या आहेत, कारण रत्नागिरीतल्या सोमेश्वर गावात पाण्याचा टँकर धावलेला आहे. रत्नागिरी तालुक्यातल्या 5 गावांना आता टँकरनं पाणीपुरवठा होतोय. सोमेश्वरच्या पाळंदवाडी आणि गुरववाडीला टँकरनं पाणीपुरवठा सुरू झाला आहे. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील पारमाची या दरडग्रस्त गावाचं पुनर्वसन होणार आहे. जून 1994 मध्ये महाड भोर रस्त्यावर वरणघाट परिसरातील पारमाची गावात दरड कोसळली होती. यामध्ये 13 निष्पाप ग्रामस्थांचा जीव गेला होता. त्यानंतर पारमाची गाव आणि बौद्धवाडी धोकादायक जाहीर झालं होतं, मात्र त्यांचं पुनर्वसन झालेलं नव्हतं. रायगडच्या पेठमधील तारा गावाच्या हद्दीत महामार्गाच्या पुलावर भीषण अपघात झाला. यावेळी विरुद्ध दिशेने येणाऱ्या कारनं 2 मोटारसायकल आणि रिक्षाला धडक दिली. अपघातात मोटारसायकल पुलावरून 30 फूट खाली पडली, त्यामुळे चालक गंभीर जखमी झालाय. आता पाहूयात मुंबईतील टॉप 5 बातम्या. उद्धव ठाकरेंनी भाजपवर जोरदार हल्लाबोल केला आहे. भाजपचा वर्धापन दिन तिथीप्रमाणे की सोयीप्रमाणे असा खोचक सवाल उद्धव ठाकरेंनी विचारलाय. रामासारखं वागण्याचा प्रयत्न करा असा टोलाही त्यांनी भाजपला लगावला. मराठीच्या मुद्द्यावरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी मनसेला डिवचलेलं आहे. सध्याचं आंदोलन मराठीचं आंदोलन म्हणणार नाही, वॉचमन शिपायांना मारून आंदोलन होतं का असा सवाल राऊतांनी केला. मलाडच्या धारवली गावातील कांदळवनात सर्रास डेब्रीजचा भरणा सुरू आहे. या ठिकाणी विविध भागातून शेकडो ट्रक डेब्रीज आणून टाकलं जातं, त्यामुळे पर्यावरणाचा मोठा ऱ्हास होतोय. त्यामुळे पुराचा धोका लक्षात घेऊन कांदळवनाचं नुकसान थांबवण्याची मागणी पर्यावरण प्रेमींनी केली. मुंबईचे डबेवाले बुधवारपासून सुट्टीवर जाणार आहेत, त्यामुळे 9 एप्रिलपासून 6 दिवस सेवा बंद राहणार आहे. मुंबईतील बहुसंख्य डबेवाले मुळशी, मावळ, खेड, आंबेगाव, जुन्नर या तालुक्यातील गावातून येतात. या गावांमध्ये सध्या यात्रा सुरू झाल्यात. या यात्रामध्ये सहभागी होण्यासाठी डबेवाले सुट्टीवर जाणार आहेत.
मुंबईच्या 7 तलावांमध्ये फक्त 33% पाणीसाठा शिल्लक आहे. वाढत्या शहरीकरणामुळे पाण्याची मागणी वाढली आहे. अपुऱ्या पावसामुळे साठा कमी झालाय. पाणी टंचाई टाळण्यासाठी मुंबई महापालिकेने आता पाण्याचा काटकसरीनं वापर करण्याचं आवाहन केलंय. बारामतीत एका तरुणाला झालेल्या मारहाणीवरून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी संताप व्यक्त केलेला आहे. अजित पवारांजवळचा माणूस असला तरी देखील मारहाण करणाऱ्यांचा बंदोबस्त करा असे आदेशच त्यांनी पोलिसांना दिले.
जवळचा कार्यकर्ता हनुमंतराव कुणी असलं.
गर्भवती महिला मृत्यू प्रकरणी चौकशी समितीच्या अहवालात दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर ठपका ठेवण्यात आला आहे. गर्भवती महिलेला उपचारासाठी तत्काळ दाखल करून न घेणं ही रुग्णालयाची चूक होती असं अहवालात म्हटलंय. राज्य सरकारनं या प्रकरणाच्या चौकशीसाठी 5 सदस्यांची समिती स्थापन केली. पुण्यातल्या शेळके वस्ती येथून एक मुलगी बेपत्ता झाली होती. पोलिसांना याची माहिती दिल्यानंतर बिबवेवाडी पोलिसांनी अवघ्या 2 तासांमध्ये मुलीचा शोध लावलाय. बेपत्ता झालेल्या मुलीचं नाव दिव्या कमलाकर मासाळे असं आहे. पुण्यात सरकारी नोकरीचा आमिष दाखवत 30 जणांना आर्थिक गंडा घालण्यात आलाय. महसूल विभागात सचिव असल्याची बतावणी करत तरुणांना एका क्लार्कच्या सोबतीनं फसवणूक केली. गुन्हे शाखा पथकानं या दोघांविरोधात गुन्हा दाखल केलाय. पुण्यातील एका कलाकारानं श्रीराम नवमीनिमित्त खास कलाकृती तयार केली आहे. त्यासाठी 520 रुबिक्स क्यूब्स वापरलेले आहेत. ऋषिकेश कांबळे असं या कलाकाराचं नाव आहे. रामाची ही कलाकृती साकारण्यासाठी त्याला 2 दिवस लागले. नाशिकच्या चांदवडमध्ये पोटगी देण्यावरून न्यायालयाच्या बाहेरच राडा झाला. न्यायालयात केस सुरू असलेल्या महिलेनं दुसरे लग्न केलं म्हणून नणंद भावजाई यांच्यात तुफान भांडण झालं. पोटगी घेण्यासाठी दुसरा नवरदेव देखील हजर असल्यानं या नवरदेवांमध्ये देखील जोरदार हाणामारी झाली.
नाशिकमध्ये MD तस्करी करणाऱ्या छोटी भाभीच्या गुन्ह्याचा तपास पुन्हा सुरू झाला. या प्रकरणात एका पोलीस कर्मचाऱ्याचा सहभाग आहे. युवराज पाटील असं या पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे. दरम्यान युवराज पाटीलनं छोटी भाभी आणि इतर संशयित आरोपींशी फोनवरून संभाषण केल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालं. गंगापूर धरणात गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा अधिक पाणीसाठा आहे. गेल्या वर्षी 47% पाणीसाठा होता, तर यंदा 63% पाणीसाठा आहे. त्यामुळे नाशिककरांना यंदा पाणी टंचाईची भीती नाही. नाशिकच्या येवला येथे वाढत्या तापमानाचा फटका कोबी पिकाला बसला आहे. त्यामुळे कोबीचं मोठं नुकसान झालंय. दर सुद्धा कमी झाल्यानं लागवडीसाठी झालेला खर्च देखील निघणं अवघड झालेलं आहे. नाशिकच्या ऐतिहासिक श्री काळाराम मंदिरात भाविकांनी रामनवमी निमित्तानं दर्शनासाठी गर्दी केलेली आहे. प्रभू श्रीरामाच्या मूर्तीवर अभिषेक करून पारंपरिक वस्त्र परिधान करून आभूषणं चढवण्यात आली आहेत. नाशिक नंतर आपण पाहूयात आता ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील टॉप 5 बातम्या. वक्फ बोर्ड विधेयकावरून आमदार जितेंद्र आव्हाडांनी भाजपवर गंभीर आरोप केलेला आहे. मुस्लिमांनंतर आता ख्रिश्चनांच्या जमिनी देखील हडपण्याचा भाजपचा डाव आहे असा आरोप आमदार आव्हाडांनी केला आहे. सिडको सोडतधारकांना न्याय मिळवून देण्यासाठी आता वनमंत्री गणेश नाईक आक्रमक झाले. त्यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून या गंभीर विषयावर तातडीनं तोडगा काढण्याची मागणी केलेली आहे. सिडको ही आता घर बांधणारी संस्था नसून केवळ विकासक बनलेली आहे असा आरोप नाईक यांनी केला. ठाण्यातील बड्या बिल्डरला नेरळमध्ये अटक करण्यात आलेली आहे. ठाण्यात विजय इस्टेटचे मालक अतीव गाला यांच्यावर कारवाई झालेली आहे. नेरळमध्ये विजय इस्टेट या नावानं सदनिका बांधल्या जात होत्या. पैसे घेऊन देखील घर न मिळाल्यानं तक्रारदारांनी रेराकडे तक्रार केली होती. त्यानंतर बिल्डरला अटक झालेली आहे.
अंबरनाथमध्ये भाजपच्या माजी नगरसेवकाच्या ऑफिसमध्ये अज्ञाताने हल्ला केलेला आहे. रोहित राजू महाडिक यांच्या ऑफिसमध्ये हल्ला झालेला आहे. ऑफिसमध्ये काम करणाऱ्या एका कर्मचाऱ्यावर देखील तलवारीने हल्ला झाला. अवघ्या 23 सेकंदात हल्ला चढून हे हल्लेखोर पसार झाले. डंबोलीत शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीच्या नावाखाली कोट्यावधीचा गंडा घातलेला आहे. ग्रोथ ऑफ इंडिया आणि अर्थयुक्ती कन्सल्टिंग करून कोट्यावधींची फसवणूक केली जाते. या प्रकरणी पोलिसांनी फसवणूक करणाऱ्या तिघांना अटक केली. आता पाहूयात आपण रामनवमी उत्सवासंदर्भातल्या काही बातम्या. शिर्डीत रामनवमीचा उत्सव पाहायला मिळतोय. 3 दिवसीय उत्सवाचा आज मुख्य दिवस आहे. पहाटे काकड आरतीनंतर साईबाबांची प्रतिमा, पोथी आणि वीणा मिरवणुकीनं उत्सवाला प्रारंभ झाला. साईबाबांनी शिर्डीत सुरू केलेल्या रामनवमी उत्सवाचं यंदाचं 114वं वर्ष आहे. संत गजानन महाराज मंदिरात रामनवमी सोहळा साजरा होतोय. राज्यभरातून शेकडो दिंड्या शेगावात दाखल झाल्या. आज सकाळी पहाटेची आरती झाली. रामनवमी सोहळ्याला सुरुवात झाली आहे आणि राज्यभरातून भाविक शेगावमध्ये आलेले आहेत. रामनवमी सोहळ्यानिमित्त पुण्यात दगडूशेठ मंदिराला फुलांची आकर्षक सजावट करण्यात आलेली आहे. बाप्पाच्या दर्शनाला देखील भाविकांनी सकाळपासूनच मोठी गर्दी केली. शेकडो वर्षांच्या परंपरेप्रमाणे पंढरपुरातील विठ्ठल मंदिरात राम जन्मोत्सव साजरा झाला. यावेळी विठ्ठलाला पांढरा शुभ्र पोशाख, पागोटे आणि साखरेचे हार परिधान करण्यात आले. त्यामुळे त्याचं रूप अधिकच खुलून दिसत होतं. जालन्याच्या धनगर पिंपरी गावामध्ये श्रीरामनवमीचा जल्लोष पाहायला मिळाला. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. गावातून रामाच्या पालखीची मिरवणूक काढण्यात आली. कर्जतच्या दहिवलीमध्ये गणेश घाट येथे भव्य राममूर्ती उभारण्यात आलेली आहे. या राममूर्तीचं लोकार्पण होणार आहे. विधिवत पूजा, होम हवन या निमित्तानं आता करण्यात येते.
शकटाय विद्महे सीताभाय धीमहि तन्नो रामचंद्र प्रचोदयात्.